कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील सर्वच विकास कामे जलदगतीने पूर्ण करणार नामदार महेश शिंदे. कोरेगाव येथील शासकीय विश्रामगृह आणि भाजी मंडई संकुलाची केली पाहणी. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण राज्यात जनतेने महायुतीने केलेल्या विकास कामांना पाहून सत्तेचा कौल दिला आहे. सामान्य जनतेचे मनापासून आभार मानत आहोत. जनतेने टाकलेला विश्वास सार्थ ठरवणार असून कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील सर्वच विकास कामे जलदगतीने पूर्ण करणार आहे, अशी ग्वाही कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. विधानसभा निवडणुकीत विजय संपादन केल्यानंतर नामदार महेश शिंदे हे मुंबईला रवाना झाले होते. गुरुवारी दुपारी त्यांचे सातारा जिल्ह्यात आगमन झाले. 4:30 वाजता त्यांनी प्रशासकीय अधिकारी आणि स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांसमवेत शासकीय विश्रामगृह आणि भाजी मंडई संकुलाची पाहणी केली. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता पाटील यांनी त्यांना सविस्तर माहिती दिली. यावेळी नामदार महेश शिंदे यांनी कामामध्ये काहीही बदल सुचवले त्याप्रमाणे कार्यवाही केली जाणार असल्याचे पाटील यांनी सांगितले. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
नाही, नाही, छान झालं साहेब. 100% सगळे बघा इथनंच येणार साहेब इकडे.
मी असा स्लॅब टाकून घ्यायला सांगितलं कॉर्नरला. हा या साईडला, हा असं दोन साईड ते एक्स्ट्रा फक्त शटरिंग.
तुझं काय लफडं नाही असं त्यांचं म्हणणं. तुला काय डिस्टर्ब होत नाही ना. कशी येते तुम्ही जरा बघा. ते जातंय की काय नाही, काय होत माझ्या बाहेर सुद्धा काय जात नाही. काय तुम्ही काय करायचं?